नमस्कार, प्राध्यापक BG Mangle, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, विषय भुजबळांचा. खरं तर तसं भुजबळांचं राजकीय आयुष्य आता उतरणीला लागलेलं. या उतरणीला लागलेल्या राजकारणामध्ये त्यांना थोडासा आधार दिला तो OBC याचं प्रमुख पद मिळालं म्हणून. काय झालं, मराठा आरक्षण आंदोलन जरांगे पाटील यांनी जसं जोरात सुरू केलं तसं म्हणजे कुणबी प्रवर्गातून आरक्षण आपल्याला मिळावं म्हणून केलेली ही जी मागणी होती, या मागणीमुळं सगळा OBC समाज अडचणीत येतो आणि OBC समाजाला या आरक्षणापासून अडचणीत येतील आणि OBC समाजाला या आरक्षणाचे फायदे मिळणार नाहीत, अशा पद्धतीचे आरोळी ठोकून भुजबळ साहेब हे राजकारणात आपली गेलेली पत किंवा उतरतीला लागलेली जी पत आहे ती सांभाळायचा प्रयत्न करत होते. अशा पद्धतीचं हे आजचं व्यक्तिमत्व आहे. थोडंसं पाठीमागं जाऊ, कारण आपण भुजबळ आता राजकारणातून पळ काढतात की काय अशी एक चर्चाही आहे, म्हणून ह्या सगळा म्हणजे आजचा जो व्हिडिओ आहे हा त्याच्यावर आहे. पण 1985ला भुजबळ महापौर झाले, शिवसेनेत होते. तशी त्यांच्या आयुष्याची कारकीर्द म्हणजे भायखळा मार्केटमध्ये एक भाजी विकणारा माणूस एवढी त्यांची साधी ओळख. त्यावेळेला बाळ ठाकरेंच्या म्हणजे हिंदू हृदय सम्राट नंतर झाले, त्यांच्या सभांचा परिणाम त्यांच्यावर एवढा झाला की त्यांनी शिवसेना जॉईन केली आणि स्वतः सुद्धा जोरदार भाषणं ठोकायला लागले. शिक्षण अर्धवट सोडून शिवसेना जॉईन केले आणि 85ला ते शिवसेनेचे नगरसेवक झाले, पहिले महापौर झाले. शिवसेनेचे जे पहिल्या फळीतील काही नेते जे होते त्याच्यामध्ये म्हणजे मनोहर जोशी सारखे, सुधीर जोशी सारखे, त्यामध्ये छगन भुजबळ होते. 90ला या राज्याच्या निवडणुका लागल्या आणि या निवडणुकीमध्ये शिवसेनेनं हिंदुत्ववादी विचार या विचाराखाली या निवडणुका लढवल्या आणि बऱ्यापैकी म्हणजे जवळपास 52 आमदार निवडून आले, त्यामध्ये छगन भुजबळ आमदार झालेले. आणि अर्थातच या 90च्या इलेक्शनमध्ये छगन भुजबळांचं कॉन्ट्रीब्युशन बऱ्यापैकी होतं.
छगन भुजबळांना आशा होती की बाळ ठाकरे साहेब आपल्याला की विरोधी पक्षनेता म्हणून आपली निवड करतील आणि आपल्याला एक मोठ्या वरच्या पदावरती जाऊन बसायची संधी मिळेल. तसं सुरुवातीपासून छगन भुजबळ हे जबर महत्वाकांक्षी, कधीही ते समाधानी आहेत असं नाही, काहीतरी काहीतरी वेगवेगळ्या कृत्या करत राहणे आणि राजकारणात वरची पदं काही मिळतात का पाहत राहणे हा त्यांचा स्थायी भावच आहे. पण बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना विरोधी पक्षनेतेपद दिलं नाही. साहजिकच ते नाराज झाले, शिवसेनेवर चिडले आणि तिथून त्यांनी काय केलं, हळूच 9 आमदार फोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 9 आमदार फोडलेल्याचं त्यांना एक बक्षीस म्हणून मंत्रीपद, कॅबिनेट मंत्रीपद त्यावेळेला त्यांना मिळालं. पण या मंत्रिपदामुळं काँग्रेसमध्ये आलं, त्यांना त्यांचं हवं त्या गोष्टी मिळाल्या, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या, हे जरी खरं असलं तरी सार्वजनिक क्षेत्रामध्ये शिवसेनेच्या म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी त्यांचं नाव लखोबा लोखंडे, म्हणजे तो भी नव्हेच नाटकामध्ये जो लखोबा लोखंडे असतो, अत्यंत घाणेरडे कृत्य करणारा एक कुप्रसिद्ध असं हे व्यक्तिमत्व, त्याचं नाव त्यांनी छगन भुजबळांना दिलं, लखोबा लोखंडे. म्हणजे छगन भुजबळ म्हणजे लखोबा लोखंडे, गद्दारी करणारा माणूस, अशा पद्धतीचा त्यांचा परिचय ह्या राज्याला झाला. खरं तर आतापर्यंत ते माळी समाजाचे होते, पण माळी समाजाचा ते उल्लेख पण करत नव्हते. पण ज्या वेळेला ते 91ला प्रथम मंत्री झाले त्यावेळेला त्यांनी माळींचा उल्लेख हा करू लागले. समता परिषद काढली आणि माळी समाजाच्या माध्यमातून आणि समता परिषदेच्या माध्यमातून महात्मा फुलेंच्या कार्याला थोडा बहुत त्यांनी उजाळा दिला. पण एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी अशी होती, जरी माळी समाजाचं ते काम करत असले तरी ओबीसी मध्ये ज्या 100-200 ज्या जाती जमाती होत्या त्यांच्यापैकी कुठल्याही समाजाचं त्यांचं काही देणं घेणं होतं तोपर्यंत असं अजिबात दिसून येत नव्हतं. 99ला ते पवार साहेबांच्या बरोबर राष्ट्रवादीच्या स्थापनेत आले. तसं बघाल तर राष्ट्रवादीमध्ये त्यांना पवार साहेबांनी सगळ्या या ज्या त्यांच्या अखंड कारकिर्दीवरती जर तुम्ही थोडासा पाठीमाग वळून जर का बघितलं आणि लक्ष दिलं तर एक लक्षात येईल की त्यांच्या सगळ्या आयुष्याच्या वाटचालीवरती त्यांना राजकीय दृष्ट्या शरद पवार साहेबांनी हात दिला.
दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्यावरती प्रचंड मोठे भ्रष्टाचाराचे आरोप झाले. मंत्री असताना त्यांच्यावर तेलगी घोटाळा म्हणून तेलगी घोटाळा करणारा माणूस आणि तेलगीला पाठीशी घातल्याने त्यांच्याकडून प्रचंड मोठी माया जमवली असेही आरोप झाले. PWD minister असताना त्यांनी महाड सदनचा, दिल्ली महाड सदनच्या घोटाळ्यात ते अडकले आणि कोट्यावधी रुपये जमा केले. म्हणजे त्यांनी जे 3-4 हजार कोटी रुपये जमा केले अशा पद्धतीत जे लिखाण केलं जातं त्याच्यामध्ये किरीट सोमय्यांनी ती यादीच सर्व दिली आणि त्याच्यावरती ईडीनं कारवाई केली, त्यांना अटक केली आणि अटक करून त्यांना तुरुंगात टाकले. ज्या PWD minister असताना आर्थर रोड तुरुंगाची त्यांनी ज्या म्हणजे साफसफाई तिथल्या काही सोयी सुविधा केली होती त्याच आर्थर रोड तुरुंगामध्ये तिथं त्याची रवानगी झाली. 2 वर्ष तब्बल त्यांनी आर्थर रोड तुरुंगात काढले. 90 नंतर त्यांनी पुढच्या आमदारकी जे आहेत ना ते नाशिक येवल्यातून लढायला सुरुवात केली. येवल्यातून त्यांना पवार साहेबांनी चांगला हात दिला. अर्थात त्यांची राजकीय इच्छा आकांक्षा प्रचंड मोठी असल्यामुळं आणि धडपड करण्याची प्रवृत्ती असल्यामुळं त्यांना तिथं चांगलं सहकार्य मिळालं आणि येवल्यातून ते प्रमुख राष्ट्रीय राजकीय नेता म्हणून पुढे आले. आज शेवटच्या टप्प्यात ज्या शरद पवारांचा हात धरून ते मोठे झाले किंवा राजकारणात बरेच वर्ष त्यांनी आपलं बस्तान बसवलं, त्या शरद पवारांना सुद्धा म्हणजे जुलै 2023 मध्ये ज्या वेळेला NCP वरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्यावेळेला NCPतले ज्यांना अनुसरून भ्रष्टाचाराचे आरोप झाले ते अजित पवार, ते अजित पवार झटकन बाहेर पडले, जवळपास 30-40 आमदार घेऊन बाहेर पडले आणि काही त्यातल्या त्यांनी भाजपबरोबर युती केली आणि भाजपबरोबर युती करून त्यांना काही मंत्रिपद देण्यात आली. काही क्षणामध्ये त्यांनी शरद पवार साहेबांना बाबाय केला. त्यांनी म्हणजे विचारही केला नाही की आपल्या आयुष्याची नौका ज्यांनी सांभाळले त्यांना आपण सोडतो आहोत. प्रथम बाळ ठाकरे, नंतर शरद पवार. आणि अजित पवारांच्या नेतृत्वाखाली ते भारतीय जनता पार्टीशी युती करून काम करू लागले. आता भारतीय जनता पार्टीची युती जी केली ती 2 जुलैला 23ला आली. त्याच्यामध्ये त्याच्या आधीच म्हणजे सुरुवातीला त्यांनी शिवसेना फोडली होती फडणवीस साहेबांनी. तर फडणवीस साहेबांनी फोडलेली शिवसेना मूळ भारतीय जनता पार्टी, शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजित पवार साहेबांची राष्ट्रवादी अशी ही युती झाली.
आणि इथं त्यांना त्यांच्या जीवनातली खरं तर मानहानीकारकच म्हणायला हवं अशा पद्धतीचं नाममात्र मंत्रिपद मिळालं. अन्न व नागरी प्रशासन पुरवठा मंत्री, अन्न व नागरी पुरवठा मंत्री हे झाले. खरं तर याच्यावरती ते तसे नाराज होते, म्हणजे सुरुवातीला त्यांनी स्पष्टच दाखवलेलं होतं, पण पर्याय काही नव्हता, कारण भुजबळ साहेब एक भ्रष्टाचारी नेता म्हणून सगळ्या महाराष्ट्राला माहीत झाले. ईडीची कारवाई, किरीट सोमय्यांनी त्यांच्यावर केलेले आरोप, कोट्यवधी रुपयाची माया, जाहीररित्या झालेली त्यांच्या 3,000 कोटीचे इस्टेट, हे सगळं त्या तेलगी घोटाळा त्याच्या आधीचा, या सगळ्यामुळं म्हणजे भुजबळ साहेबांची जी हे होती प्रतिमा होती, ती सगळी प्रतिमा एक भ्रष्टाचारी माणूस अशा पद्धतीची महाराष्ट्राला त्यांची ओळख झाली. आता हे अडचणीत आहे, अशा वेळेला त्यांना जो हात दिला तो कुठल्या आहे ना, मराठा आंदोलनात. मनोज जरांगे पाटील साहेबांचं आंदोलन सुरू झालं आणि त्या आंदोलनामध्ये त्यांनी ओबीसी प्रवर्गातून मराठ्यांना आरक्षण म्हणजे कुणबी नोंदी घ्यायच्या आणि कुणबी नोंदीची प्रमाणपत्र आणि ती प्रमाणपत्र घेऊन ओबीसी प्रवर्गातून मराठ्यांना आरक्षण द्या अशा पद्धतीचं जे आंदोलन उभं केलं, त्या आंदोलनामुळं ओबीसींच्यावर अन्याय होते अशा पद्धतीची भूमिका घेऊन भुजबळ साहेब पुढे आले. लक्षात घ्या, ते 2 वर्षाचे जेल भोगून जामिनावर बाहेर पडले, तरीही राष्ट्रवादीनं त्यांना पुन्हा मंत्रिपद केलेलं होतं. आता त्यांनी त्याच राष्ट्रवादीला बाजूला सारून पुन्हा ते <clears throat> भाजपच्या युतीमध्ये आलेले आहेत. म्हणजे महा आघाडी जशी महाराष्ट्र विकास आघाडी जशी होती तशी ही युती, या युतीमध्ये ते आले आणि त्या युतीमध्ये असतानाच त्यांना जे एक संधी मिळाली ती अशी की आपण ओबीसींचे नेतृत्व आता करायचं, ही त्यांना संधी मिळाली. पण ते तसे या महायुतीचे जे ओबीसी समाजाचे नेते म्हणून त्यांनी याच्या आधी काही फारसं काम काही केलेलं नव्हतं. हा, माळी समाजाचे प्रमुख म्हणून त्यांनी थोडी बहुत कामं केली होती, समता परिषदेच्या माध्यमातूनही कामं केली होती, पण भुजबळ साहेबांचं कर्तृत्व असं इतर माळी सोडून अन्य ओबीसी समाजातील जाती जमाती होते त्यांच्यासाठी कार्य काहीही नव्हतं, असं स्वतः बबनराव तायवडे ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुचवले. खरे ते अडचणीत आले कुठं? मनोज जरांगे पाटलांनी त्यांच्यावर इतके जबरदस्त आरोप केले आणि इतके म्हणजे येवल्याचा एडपट यापासून ते सुरुवात करायचे, ते त्यांचा भ्रष्टाचार, तुरुंगातल्या वारी, त्यानंतर ते भुजबळ भ्रष्टाचारी, या सगळ्या गोष्टी त्यांनी पुन्हा समाजाला दाखवून दिल्या आणि भुजबळ साहेबांची प्रतिमा चारित्र्यहनन पूर्णपणे करून टाकलं.
म्हणजे मराठा आरक्षणाला विरोध करत असताना आणि ते म्हणतात कसं, मराठ्याचं आरक्षण जे आहे ते त्यांना 50%च्या वरती द्या, 50% आतल्या आरक्षणामध्ये मराठी नाही. अरे 50%च्या वरच्या आरक्षणाला तुमची परवानगीची गरजच नाही ना. म्हणजे जरांगे पाटील काय म्हणतात, मग तुमच्या परवानगीची काय गरज, आम्ही तर आम्ही कुणबी आहोत, आम्ही शेतकरी कुणबी आहोत आणि कुणबी प्रवर्गातून आम्ही आरक्षणाला पात्र आहोत. हे सगळं चालू असताना भुजबळ साहेबांच्यावर होणारे आरोप आणि भुजबळ साहेबांनी मग मराठ्यावरती केलेले प्रचंड मोठे आरोप की कुणबी दाखलेच खोटे आहेत, त्यानंतर नोंदी खोट्या आहेत, नोंदी चुकीच्या घालतायत, त्याच्यामध्ये फॅब्रिकेशन होतंय, न्यायमूर्ती शिंदे समितीने नोंदी शोधायचं काम आता तात्काळ थांबवावं, त्यांना अधिकार नाही. त्यानंतर म्हणजे मुख्यमंत्री शिंदेनी हे सगळी प्रमाणपत्र चुकीच्या पद्धतीने दिलेले आहेत. एकूण काय, त्यांनी आपल्याच गव्हर्नमेंटवरती प्रचंड मोठे आरोप केले आणि तिथं ते अडचणीत आले. त्यांना काय वाटलं की हे आपण आरोप करतो आहोत आणि आपल्या या युतीचे प्रमुख जे देवेंद्र फडणवीस आहेत हे आपल्यावरती काहीही कारवाई करत नाहीत, म्हणजे ते आपल्या पाठीशी आहेत आणि फडणवीस साहेबांनी त्यांना पाठीशी घातलंच होतं. आणि मग अशा वेळेला आता आपल्याला एक वेगळा मार्ग मिळाला आहे आणि कदाचित ते भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतात की काय अशी परिस्थिती झाली होती. आता खऱ्या अर्थानं ते अडचणीत आले. एक तर बबनराव तायवाडेंनी सांगितलं की छगन भुजबळ हे ओबीसी समाजाचे नेते होऊ शकत नाहीत, माळी सोडून इतर कुठल्या ओबीसी समाजासाठी त्यांनी काय केलंय हे त्यांनी स्पष्ट सांगावं, त्यामुळे ते आमच्या ओबीसीचे नेते नाहीत. हरिभाऊ राठोड 12 बलुतेदार संघटनेचे प्रमुख आणि माजी खासदार, माजी आमदार, त्यांनी धडधडीत भुजबळांना मंत्रिपदावरूनच काढून टाका म्हणून सांगितलं आणि त्यांचा काडी मात्र संबंध नाही ओबीसी या नेत्या आणि ते चुकीच्या पद्धतीनं दोन समाजामध्ये भांडणं लावायचं काम करतायत असाही त्या दोघांनी आरोप केला. भुजबळ पुन्हा अडचणीत आले. तिसरी एक गोष्ट अशी घडली, भुजबळांनी परवा नगरच्या सभेमध्ये 3 तारखेच्या नाभिक समाजाला आपल्या बाजूला करण्याच्या नादामध्ये नाभिक समाजाला काय सल्ला दिला की मराठा समाजाच्या दाढी आणि कटिंग करण्यावरती बहिष्कार टाका, करू देत त्यांचं ते एकत्रित स्वतःच स्वतः भादरू देत, नाहीतर ह्याची ते त्याची हे भादरत बसू देत. अत्यंत खालच्या स्तराचा आणि ह्याचं त्यांनी स्टेटमेंट केलं, म्हणजे त्यांची मनोवृत्ती दाखवणार. म्हणजे अडचणीत आलेले भुजबळ पुन्हा तिथं घसरले आणि महाराष्ट्रभर असं साधारणपणे दिसून आलं की सगळा नाभिक समाज, ते नाभिक म्हणतायत, आणि सगळा नाभिक समाज हा एकत्रित जवळपास आला आणि त्यांनी ओळखलं संख्येनं प्रचंड मोठ्या प्रमाणात असणाऱ्या मराठा समाजाचं जर आपण दाढी कटिंग वगैरे जर का करायचं नसेल तर मग आपल्या उत्पन्नावरती किती मोठा परिणाम होणार. मग त्याच्याऐवजी मग भुजबळच आम्हाला महिन्याचे पैसे देऊ देत, आम्ही मग करत नाही, असं काही जण म्हणाले. बऱ्याच जणांनी हे अत्यंत चुकीचं आहे असं स्पष्ट केलं. काही जणांनी अत्यंत गलिच्छ भाषेत भुजबळ साहेबांना बडबडले. हे सगळं होत असताना ते पुन्हा तिसऱ्यांदा अडचणीत आले. बघा, पहिल्या वेळेला मनोज जरांगे पाटलांनी त्यांना धू धू धुतलं. मराठ्यांच्या वरती केलेले आरोप, मराठा आरक्षणाच्या विरोधात त्यांनी घेतलेली भूमिका आणि त्यांनी आपल्या शासनाला अडचणीत आणून मराठ्यांना अडचणीत आरक्षणासाठी अडचणीत आणलेली भूमिका, त्यामुळं जरांगे पाटलांनी त्यांना अडचणीत आणले. मराठ्यांच्या आरक्षणात मराठे सगळे त्यांच्या विरोधात गेले. दुसरं ओबीसी महासंघ, त्यानंतर 12 बलुतेदार दोघेही म्हणजे बबनराव तायवडे आणि हरिभाऊ राठोड दोघांनीही त्यांच्यापासून आपली सुटका करून घेतली. त्यांनीही त्यांच्यावरती आरोप केले. नाभिक समाजाने त्यांना हे केलं आणि ते आमचे नेते होऊ शकत नाही असं स्पष्ट सांगितलं. तायवडे पाटलांनी तर स्पष्ट सांगितलं ते ओबीसी समाजाचे नेते भुजबळ साहेब होऊ शकत नाहीत. म्हणजे कमी अधिक प्रमाणात सगळा ओबीसी सुद्धा भुजबळ साहेबांच्या पासून अंतर ठेवू लागला. आणि समजा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विधानसभा होते, त्या विधानसभेपर्यंत हे वातावरण असंच राहणार, आपल्याला मराठा मदत करणार नाही. आपण आयत्या वेळेला घेतलेल्या ओबीसी संघाची भूमिका जी घेतली त्या भूमिकेत ओबीसी सगळे आपल्याला मदत करणार नाहीत, नाभिक समाज आपल्या प्रचंड विरोधात आहे, आपल्याला मदत करणारे कोण? आणि ज्यावेळेला मतदारच उलट जात आहेत आणि आपण अडचणीत येतोय, चारी बाजूने आपण अडचणीत येतोय, ही ज्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेला ते रेसलेस झाले आणि त्यांनी अजितदादांच्याकडे एक प्रस्ताव ठेवला. इथं मी म्हणतोय अजितदादांच्याकडे एक प्रस्ताव ठेवला की दादा मला राज्यसभेवर पाठवा. म्हणजे निवडून येण्याच्या निवडणुकीच्या राजकारणातून त्यांनी पळ काढायचं ठरवलं आणि अजितदादांच्याकडे त्यांनी आता प्रस्ताव ठेवलाय या चालू असलेल्या राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला राज्यसभेवरती तिकीट देण्यात यावं आणि तिथून मला राज्यसभेवर जायची संधी द्यावी, अशा पद्धतीची विनंती त्यांनी दादांना केलेली आहे. अर्थात काय होतंय काय नाही हा आजचा विषय नाही, तो काळाच्या ओघात आपल्याला ते दिसून येईल. पण भुजबळ साहेब मनातून पूर्णपणे घाबरलेले आहेत आणि निवडणुकीच्या राजकारणामध्ये आता ते असुरक्षित झालेले आहेत हे त्यांनी चांगलं जाणलेलं आहे. म्हणून म्हटलं की भुजबळ मनोज जरांगेंच्यामुळं भुजबळ साहेब आणि पळ काढला. अर्थात काढला किंवा नाही हा अजून प्रत्यक्षात जरी व्हायचा असेल, काही समजायचं असेल तरी पण ते आता या निवडणुकीच्या राजकारणात असुरक्षित झालेले आहेत हे निश्चित. कारण चारही बाजूनी मराठा समाजानं जसं त्यांच्यावरती येवल्याचा सरपंच सुद्धा त्यांच्या विरोधात भाषण देतो, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी पाहिल्या आणि मराठा समाज जसा विरोध केला तसा इतरही समाज, ओबीसी समाज आणि खरं तर ओबीसी आणि मराठा समाज गावगाड्यामध्ये सगळे एकत्रित राहणारा आहे, यांच्या विरोधात बोलत असताना किती आपण ताणायचा आणि संघर्ष करायचा, किती त्यांच्यामध्ये तेढ निर्माण करायच्या, त्यांनी बाउंड्रीज सगळ्या पुसल्या आणि ते अडचणीत आले. म्हणून मी म्हटलं की हे आज घडीला ते असुरक्षित आहेत आणि यातूनच त्यांनी आता राज्यसभेचं तिकीट मागितलेलं आहे. धन्यवाद. मी आपल्याला <clears throat> माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावा विनंती.